का ते मला माहित नाही आता ते त्याला कोणी सरकार म्हणून हुडकायचं पोलीस लोकांनी हुडकायचं सगळं त्यांनी जबाबदारी पळायची हे फोन करील ते कोण मी कुणाचं नाव घेणार तुमचं कुणाचं मी नाव घेऊ हा आणि बरं मी काय त्याला बघितलं मी घरात झोपलेले आज वाटल्या फेकल्या उद्या काहीतरी फेकील मग त्या पुढाऱ्याचे नाव घ्यावं वाटली फेकणाराचं नाव घेऊ नका ना जो त्यांना हे माणसं गोळा केली त्याचं नाव घेऊन त्याला शासन विसरलं पाहिजे इतके वर्ष झालं तुम्ही केली नाही कोणी सुद्धा केली नाही कोणी वाटाल कोणी वाईट बोलला नाही तोंडानं सुद्धा कधी वाईट बोलला ना बिचारा जनता माझी शांतच आहे हो संस्कार विसरले संस्कार कसे विसरते लि आवाचा संस्कार कोणी विसरणार नाही आणि त्यांनाच कस का त्यांना ही परमेश्वर त्याला काय न्याय देते ती बघा तुम्ही काय माझ्या पाठी उभा राहा ना तर राहा तो आहे माझा मी त्याच्यावर सोडत असते सगळं खऱ्या जी न्याय त्यानं करायचे कार्यकर्ते भरपूर आले काय सांगाल कार्यकर्त्यांना मग त्यांना तेच सांगते ना खंबीरपणाने उभारा मी हाय तवर काय हलायचं काम नाही आणि माझ्या पत्त्यात सुद्धा माझ्या त्या मुला साथ दिली पाहिजे यांनी दारुपये दिवस दारू पिऊन आमच्या आंब्या दारुपये दिवस दारू पिऊन आमच्या आंब्या आमच्यात पुणे दारू येणार आहे काय शिक्षा झाली पाहिजे मग त्याला फाशी झाली पाहिजे दुसरं काय ना नाजपची निघाली होती सत्तेचं ते का सणा माझंच आला त्याला सत्यचाच माझा आला अरे मग ते काय सारा लबाड्याच करतोय की सगळं सात को कोट सा पाच कोट रुपये त्यानं इलेक्शनच्या वेळेला दिलं वाटाय कुठलं आणलं त्याच्या घरचं आहे त्याला किती पगार आहे हिशेब ना त्याचा एका गावात पाच पाच कोट रुपये देतो मग प्रत्येक ठिकाणी दिले किती शांत सांगोलीच सा बिघडवायचं काम सुरू आहे काही लोकांकडून हा त्याने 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 आमचा वाईटपणा पाना म्हणजे त्याने सुरू केला हो तेच आतोला शांत आहे आपला हे बिघडवलं त्याने बिघडवायचं हे चार दारू दारुड्यायचे कोण पाहिलं दारोडी सांगते सज्जन माणसं कोणी गेले नाही तिथं दारोड्यांचे बी पैसे देऊन नेली पाचशे पाचशे रुपये दिले तर म्हणते आम्हाला आम्हाला त्याने येऊन सांगितलं आम्हाला पाचशे पाचशे रुपये दिलो म्हणून आम्ही आज आधी बोलला होता की आमचा फोटो वापरायचं नाही हो नाही तेच तरी बिघडवलं म्हणजे त्याने बिघडवायचं सुरु केलं की चार दारू दारुड्याच कोण पाहिलं दारोडीच आज सज्जन माणसं कोणी गेले नाही ते तिथं आण ते बे पैसे देऊन नेली पाचशे पाचशे रुपये दिले तर म्हणले आम्हाला आम्हाला त्यांनी येऊन सांगितलं आम्हाला पाचशे पाचशे रुपये दिल म्हणून आम्ही आलो नाही आमचा फोटो मग काय आम्ही आमचं कशाला नाव घ्यायचो आमचा त्यांचा संबंध काय आमचं सोडून गेल्यावर आम्ही काय करणार म्हणून त्यांना आमचं काय वापरायचं आणि त्यांच्या जवळ आमचं काय असेल पहिले की आमचं आणून घ्यायचं त्यांनी ते त्यांच्या घरात सुद्धा